अ?
ऐ येडे कर तू.
तुम्ही येड्यात का? तुम्हाला दिसत नाही का?
अगं लागला असतं ना तुला.
तुम्हाला लागल ना.
मला नाही, तुला लागला असतं, तू पडली असती आता.
तुम्हाला बरं वाटलं असतं ना.
अगं हे बघ, माझी काय चूक नाहीये. तू म- बघायचं ना कोण आलंय कोण नाही.
म्हणजे चूक तुमची नाहीये, चूक माझी असं म्हणायचंय तुम्हाला?
अरे मी
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की माझं या घरात लक्ष नाहीये, आहे की नाही?
अगं चूक कोणाची?
बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं. माझं नाही ह्या घरात बिलकुल लक्ष नाहीये, आहे की नाही? सगळं लक्ष तुमचंच आहे, अख्खं घर तुम्हीच बघता. मला फक्त इथं मी हाय इथं पुतळा आणि बसलेली आहे.
अरे मी काय बोलतोय, चूक कोणाचीच नाहीये. ग- झालं मग आता एवढं काय त्याच्यात?
एवढं काय? अहो मला लागलं असतं समजत कसं नाहीये तुम्हाला? तुम्हाला कोणती पण गोष्ट एवढं काय, एवढं काय, एवढं काय. एक दिवशी मी मेले ना मग तेव्हा बोले एवढं काय.
अगं काय बोलती तू, बावट आहे का काही?
वाटतं का बावट आहे मी? हं?
अरे चुकलं बाई माझं, मी पाया पडतो तुझ्या.
हा तुमचं चुकलं. हा आता म्हणजे तुम्हाला माहिती माझं चुकलंय, तुम्ही बरोबर माझ्या पाया पडताना म्हणजे तुम्हाला हर वेळेस माझीच चुकी दाखवायची असती.
पाय पाया तुझी चूक नाहीये, माझी चूक आहे, मी तुला धडकलो.
हा बघा आता कसे बोलायला लागले, म्हणजे तुम्ही सरळ सरळ मला बोलते, मला दोष देताय तुम्ही.
अरे मी तुला दोष नाही देत, माझं चुकलं म्हणतोय माझं.
हा मला माहिती ना, माझं जरी चुकलं ना तरी तुम्ही म्हणणार माझंच चुकलं.
बर तुझं चुकलं,
माझं नाही चुकलं.
मग माझं चुकलं, माझं चुकलं बस.
मला माहिती ना तुम्हाला ना म- मी या घरातच नकोय, मला माहितीये. तुम्ही रोज मुद्दाम म्हणून ना असे छोटे छोटे गोष्टीवरून भांडण करता, कारण की आहे ना तुम्हाला मी स्वतःहून भांडून जाऊन मी निघून जायला पाहिजे म्हणून तुम्ही करताय.
मी मी नाही करत. ये एक मिनिट, मी भांडत नाही, तुला सांगतो. मी तरी म्हणलो आज कस काय खाडा गेला, सकाळपासून भांडणं झाले, रोज भांडणं काढते तू काही काही कारणावरून.
मी काढते का?
मग
दर दोन दिवसाला तुम्ही काढता भांडण. हा
अ तुला तुला कळतं का काही? बोगस कायला भांडत तू?
बोगस भांडते मी?
मग
म्हणजे हे काही नॉर्मल होतं का? आता मला लागलं असतं काय झालं असतं तर मग?
अरे तू काय एखाद्या मोठ्या ट्रकी खाली नाही गेली मोठ्या.
हा मग तिकडे गेलो तुम्हाला बरं वाटेल आहे की नाही? मी मेलो तुम्हाला बरं वाटणार आहे.
तुला बोलाव का नाही कसं काय कळणार राव. डोकं घेऊ का फोडून मी?
हा म्हणजे आता तुम्हाला का ते डोकं फोडायचं? म्हणजे मी तुम्हाला एवढा त्रास देते का? एवढा त्रास देतोय मी तुम नाही, मी तुम्हाला एवढा त्रास देते का?
फोडू का डोकं? फो- फोडू का फोडू का डोकं फोडू का?
काय केलं मी तुम्हाला? मारलंय का?
मग त्रास नाही मग काय लय अं, भारी काय कर, काम करते तू.
नाही तेव्हा म्हणता लय भारी बायको आहे माझी, लय भारी बायको आहे, आणि असं त्रास करून घेता म्हणजे मी एवढं तुम्हाला त्रास देते ना?
म्हणजे तुला भारी बोलू बोलू तू डोक्यावर चढली माझ्या.
हा बघा हेच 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 चुकतं.
आता उतरायला तयार नाही डोक्यावरून.
मी ना राहतच नाही तुमच्या इथं, राहा तुम्ही एकटेच.
आता राहत नाही म्हणजे एवढ्या भांडणावरून सोडून जाणार का तू?
मग काय करू? तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टीवर एवढं वाढवायचं असेल काय झालं तर मिटवू शकत होते ना, पण नाही तुम्हाला मिटवायचंच नाहीये.
अरे बर बर हे बघ हे बघ, म- माझं चुकलं, सॉरी. हा सॉरी, माझं चुकलं, माझं चुकलं.
नका बोलू मला तुमचं सॉरी. आता सॉरी बोलता परत सकाळी उठून भांडण करता. मला काही माहित नाही का तुमचे नखरे?
हे बघ, मी भांडणं सुरूच केलेलं नाहीये. मी तुला काय बोलतोय,
हा तुम्ही नाही सुरू केलं, सुरू तर मी केलं ना भांडण, बरोबर का नाही? सगळं सुरू मीच करते, सगळं टॅग ना माझ्याच नावाला लावा, पूर्वा भानकोड, आहे का नाही?
हे बघ, मी चाललो होतो तिकडं बर का पाणी प्यायला, तू तेवढ्यात वळाली म्हणून ती धडक झाली. मी मुद्दाम नाही धडक मारली तुला, आणि जरी मारली असली तर चुकलं, सॉरी सॉरी, जाऊ दे, विसरून जा. चल,
मला नाही विसरायचं. रोजचं तेच आहे तुमचं, थोडं थोडं भांडणावरून मला एवढं वाढवायचं, मला एवढं बोलायचं.
तुझा असा स्वभाव आहे पहिल्यापासून. हा, स्वतःची चूक कधीच मान्य नाही करणार आहे ना.
हा माझा असा स्वभाव आहे. म्हणजे आता तुम्ही माझ्या स्वभावावर जायला लागले का?
आता कळत आहे ना, तुझा स्वभाव तसा आहे. दुसऱ्याचं जरी चुकलं, स्वतःच जरी चुकलं तरी ना दुसऱ्यावरच लोटणार. तुझी चूक कधी मान्य करणार नाही, तुझी चूक तुला दिसणार नाही कधी.
नाही ना, माझी चूक मला दिसणारच नाही. हा इकडे मी आंधळी आहे ना.
नाही आंधळी तू बावचळली.
हा मी बावचळलेली आहे ना.
हा.
आता तुम्ही मला असं बोलायला लागले ना, खरंच मला ना लय वैताग आलाय आता तुमचा. मी ना आता तुम्हाला सोडून चालले, राहा तुम्ही एकटे इथं, समजलं ना?
अगं कुठं अय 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 सोडून जात असते काय? काय करावं बाया बायकोला? अरे रोज भांडण आहे, रोज भांडण आहे, एक दिवस खाडा नाही राव. आणि एवढ्या भांडणावरून सोडून अवघड रे बाबा. काय डोक्याला वायता घे, जावंच लागत याच्या मागे. कुठं जाते काय माहित.
काय खात राहता हो बारा महिने
बाजरी मला
तुम्हा का? तुम्ही गिरणीला नेणं बंद करा, इथंच बाजरी खात राहत जा. अय्यो, हिला काय आलं? काय ग, काय झालं? अय पुरी, झालं काय?
तोंड आलं का मग?
तोंडाला काय काय विचारून तुला पागल सारखे.
अहो ते बरं रडत राहत सारखी.
माझी बाई, काय झालं बाई तुला? काय झालं सांग, काय झालं?
मम्मी
पाहुणे कुठे?
मला हाकलून दिला त्यांनी.
काय त्याची एवढी हिंमत, तुला हाकलून दिला का बर?
का काय झालं काय?
मम्मी तुला माहिती का, त्यांना ना माझा आता खूप त्रास झालाय, खूप म्हणजे खूप.
का
छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडण करतात ते.
छोट छोट का बरं? काय कशावरून भांडण झालं?
धक्का दिला म्हणून
तू दिला का त्यांनी दिला?
त्यांनी दिला मला आणि तेच भांडले.
त्यांनीच धक्का दिला. अगं त्याला ठेचायचं आणि त्याला खलबत्त्यात घालून, नाही तर वरून ढकलायचं आणि डोक्यामध्ये.
त्याचा त्याचा बाप नव्हता घरात?
हं?
त्याचा बाप कुठे घालता?
नव्हते ते.
त्याचा बाप असंच आहे, काय बोलायचं आहे त्याला असं पण.
आयला त्याला तर पोरावर नुसतं सुनावलं तेव्हा का नाही. हा
मला लेकरी लेकरी डोळ्यामध्ये पाणी आणलं त्यांनी.
हा
नको रडू बाई, शांत हो. आणि बाई, आता बिलकुल तू निघून आले का त्यांनी काढून दिलं?
आयला
मी पण निघून आले आणि त्यांनी हाकलून दिलं मला.
आता याच्या पुढे त्याच्या घरात जायचं नाही, अशी जिरवायची ना त्याची. परत तुझ्या दा- मागायला आला तुला का त्याला मग मी उभा झाड करीते.
काय पूर्वी तब्येत होती, काय तब्येत करून ठेवली?
हा माझी पोरगी पुरी तीस किलोची बी राहिली नाही आता.
हा हा
मी नाही जाणार आता तिकडं.
जायचंच नाही,
लग्न काय
मला लय त्रास जातात, नुसतं भांडतात. अगं माझ्याशी मी एकदम शांत असते माहिती का तिथं.
जाऊच नको, जाऊच नको. तुला सांगू का, तू जर आणखी इथून गेली ना, मग त्यांना असं वाटतं का नाही ही तिकडं गेली वापस येईल. बिलकुल जायचं नाही, तुला सांगते.
जाऊ नको, घाबरू नको, आम्ही आहे.
हा आम्ही आहे. तू बापाचं टेन्शन घेऊ नका.
हा.
असं पण त्या बापाला सवय का कुणी कुणी घरी आणून ठेवायचं. माग बी एक बा हा
दारू प्यायला होता का तो नवरा? दारू प्यायला होता नवरा?
नाही
नाही ना?
दारू बिरू पितो का ते?
येता का?
नाही पित दारू.
तो डोळे कोण लाल झाले एवढे रडल्यामुळं?
मग आता हसत थोडी चालते, मी रडत चालते ना ग मम्मी.
अगं बाई तुझ्या भावना कळाल्या.
अरे, फोन करायचा आम्हाला.
फोन करून काय करू? तुम्ही मला तिथं चालत
त्याच्याकडे ठेचली असती त्याला येऊन तिथं.
तिकडे एवढ्याच लागता.
आ तुम्ही का बसा. मागच्या वेळेस पण आलते आणि तिथंच बोलले आणि तिथंच मला ठेवून निघून आले.
अगं मग दरवेळेस तुझं असं काही काही आलं आम्ही काय करायचं असं वाटत. तुला सांगू का, ते जावायला दाखवण्यासाठी म्हणावं लागतं का नाही बुवा हे दरवेळेस पोरीची जागा घेत नाही.
हा. मग
तुला तिथे ठेवलं म्हणजे आम्ही चांगलं काम केलं माहिती का. उलट
मग
अगं बस, मला तिथं किती त्रास सहन करावा लागतो, तुम्हाला काय कळतं त्याचं?
काय त्रास आहे तुला? काय भांडे बिंडे घासायला लावतो काय तो?
भांडण नाही, पण मला असं छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडता. असं कोण भांडतो? कोणता नवरा असं बायको संग भांडत असतो?
अरे भांडे घासावंच
बा
खरंय खरंय.
लागते. बाय माणूस म्हणलं मग.
भांडे नाही हो, भांडत असतो तो.
हा.
भांड नको रडू, जाऊ दे, रिकामं डोकं दुखन, नको फनफन करू.
रडू नको.
बघतो तिच्याकडे मी. हा अहो ती निघून गेली.
काय रे कुठं झालं? कशी काय काय भांडण केलं का?
अहो मी नाही करीत भांडणं, तीच करते, तुम्हाला माहित नाही बाई.
आ, ते लई तोंडा खाणे आता काय करतो.
हे बघा फक्त धक्का लागला बरं का तिला, लगेच घर सोडून गेली भांडणं करून माझ्यासोबत.
हम्म. बरं तिथे जाऊन काय भांडण करू नको.
कोण?
तू
अहो मी कशाला भांडू, मी आपला गो- गोडीत बोलून घेऊन येतो तिला.
तू चाल पुढं, मी मागून येतो.
अ, अरे कुलप लावले नाही घराला, मी कुलप लावून या.
हा हा मागून आलो मी, भांडण तर नको करू.
हा अ, तुम्ही ना कशाला येता नाही तर मग.
अरे तुला मारतील ते लई नालायक लोक आहे.
हा ना राव, ती पोरगी एवढं ताण देते ना मला, असा पस्तोय राहिला लग्न करून नको नको केलंय.
तुला म्हणलं होतं पण तुला लई नवरी आवडली, तू घेतली तो ठोकून.
आता मी बघितलं म्हणलं रूपवाने पोरगी दिसायला चांगली आहे, भाळलो मी तिच्या रूपाला.
बरं बरं एखादी शेंबडी मेंबडी केली तिला परपंच गेला असता काय करतो तुला.
लय हातापाया पडा लागन तिच्या हातावत येईन माहितीये का.
बस जा वय, मी येतो मागून.
जेवले का तुम्ही?
नाही दूध काय जेवतो आणि कुलूप लावून येतो मी.
अ, बघा जमलं तर या, नाही तर अ,
स्वयंपाक केला का तिनं का नाही?
काय माहित केला का नाही, मी तरी कुठं जेवलो सकाळपासून.
बस दूध घास खातून आलो मी लगेच.
लवकर या मग.
हा.
हा.
मर जाऊ मेल्याचं करंटाचं येऊ दे त्याला आता, मग दाखवत असते मी त्याला.
एवढं तरी बरं डागडागिने काढले नाही.
एवढा मा- त्याला असा माज आला ना, त्याचा माज आहे ना मीच उतरवित असते.
आला आला आला.
आला का थोबाड तोंड्या, माझ्या लेकीला मारलं तू?
अ, अ, मी
मग
लाज नाही वाटत?
अहो मी कधी मारलं?
हा?
मग लेकच रडत आली.
थांब रे, याच्या गप्पा.
तिच्या डोळ्यामध्ये आजपर्यंत जेवढं पाणी पिलं असेल, अंगावर सांडलं असेल, तेवढं थंब्याने ती ओली आलेली आहे.
हा? हा?
तिच्या डोळ्यात पाणी आणलं होतं तिच्या.
हा?
अहो मी मारलं नाही.
मग ती एवढं रडत का बरं आली?
हे बघा ऐका ऐका
तुमच्या घरापासून निघाल त्याची पोर रडत आली.
ऐका, आम्ही भांडायला आलेलो नाहीये.
मग हा.
पोरीचा पदर अख्खा ओल्ला आला डोळे पुसू पुसू.
मम्मी मला काय म्हणतो माहिती का, तू बावळट आहे, तू बाव चढलेली आहे, तू
हा?
माझी पोरगी
भांडखोर आहे.
या.
बावचळायला दिसती का? हा,
बावचाळले.
नाही नाही मी आहे, नाही मी आहे,
माझी पोरगी पागल दिसती का? माझी पोरगी बावळट दिसती का? आहेस तूच आहे सगळा.
मीच आहे, माझं चुकलं.
अजून काय म्हणे?
मी
मला म्हणतो मी माझी चूक आहे, माझी चूक आहे, म्हणजे त्यांना असं दाखवायचं असतं की तुझी चूक आहे, तुझी चूक आहे म्हणून.
माझ्या पोरीची चूक आहे?
अहो
माझ्या पोरीची चूक आहे का?
नाही माझी चूक आहे.
अरे जावईस म्हणून सोडलं नाही तर असा धरू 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 आपटला असता तुला मी आता.
हा?
वर तांगड्या करतो काय? हा? हा?
दलिंदर मेला, मड जाऊ मेल्याचा.
मी मी तुला काय त्रास दिला? मी त्रास दिला का?
काय दिला नाही ते सांग.
हे बघा, मी पाठीमागून चाललो होतो.
नाही नाही, काय दिला नाही ते सांग.
ऐका ऐका,
पाठी मागून कुठून कुठून पाठी मागून तू पाठी मागून काय बघत तिला?
पुढे पाठीमाग कुठं कुठं चालला होता? काय काय बघत होता?
पाठी मागून चालल्या कुठून होता ते सांग. तू बायको आहे का ते सांग मला. बायको आहे का तू?
नाही, मी जावई तुमचा,
मग अरे माझा नाही, हिचा.
तिचा नवरा आहे ना.
हा हा नवरा नवरा आहे ना तू?
ती ना तिथं काहीतरी काम करत होती, मी पाठीमागून चाललो.
हा म्हणजे माझी पोरगी काम करत होती घरामध्ये. अगं भया,
आता मी स्वयंपाक घरात काम करू का?
आणि तू मागून गेला. हा.
माझ्या पोरीचे हात किती कडक झाले काम करू करू.
अहो मामी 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 मी तुम्हाला
तुम्हाला काय झालं? तुम्ही काय रडताय? तुम्हाला तर खुशी झाली आहे ना?
माझ्या पोरीचे हात सगळे कडक कडक झाले रे देवा.
अयो.
माझी पोरगी काम करायला लावली न तू घरी नेऊन.
अहो ऐका ना मामी, चुकून चुकून धडक झाली आमची.
मग चुकून बायको सोबत धडक कशी चुकून होती?
चुकून नाही मुद्दाम मारली
अहो
जाणून बुजून धडकायच्या लोक बायकोला, आणि तू चुकून कसं धडकला?
आणि ही ती निघून आली मला भांडून. मी भांडलो नाही, मी भांडलो नाही हिला, ही निघून आली मला सोडून.
मी नाही निघून आली मम्मी.
तुमच्या जावायला समजून सांगा, नाही तर मी याला अशी करा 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 करा.
अरे तार तार पाहुणे, तुम्ही खरं बोला, तुम्ही का दाखा दिला?
कोणी मी नाही दिला हो मामा, मी दिला नाही.
मग
तुम्ही मामी हसू नका राव, मला माझे लय हाल चाललेली ती ना.
पाहुणे तुमच्याकडे बघून मला हसायलाच येतं का विचारा.
हा, कारण तुम्ही तोंडाने पार बुक सॉरी केलं.
का?
मोत का चुवा मधला तो मोत का कुवा मधला जोकर नसतो का तसेच आहे तुम्ही.
अहो पण माझं तिनं जोकरच केलंय हो मामी, मी जोकर झालोय.
बघ बघ मम्मी कसं मला टोमणे आता बघितलं तू?
जोकर तुम्ही ऑलरेडी होते, आता माणसं तुम्ही जोकरच होते, आता तुम्ही माणसात यायला लागले माझ्या पोरीसोबत लग्न आल्यापासून.
मम्मी मला वाटतं बाबांना ना मी आवडत नाही, बाबांना मी इथं नकोय.
कोण म्हणला?
तू कोणाला तू कोणालाच आवडत नाही.
ऐ,
आय!
ए, हा?
अरे अ, ए, बुवा, काय झालं पोराला?
आमचे आवले ते आ?
हा?
हा?
लाज वाटते पाहुण्याला.
काय
हा?
पोरगा खुश.
काय जगू द्यायचं नाही.
पोरीला म्हणतो मला आवडत नाही.
अरे हे कोण आहे बाबा? हे माणसं कोण आहे?
हा? हा?
पोरगी एक सर, आई वर सर, हे बाबा त्यांच्या सगळ्याच्या वर ये.
नको रडू, शांत बस.
हा?
अहो मी फक्त म्हणलो अं, तू कोणालाच आवडत नाही, मारलंही नाही मला डायरेक्ट.
हा?
कोणाला आवडत कोणी मार
ऐका ऐका बघा ओ बाबा, हे काय आहे?
नीट.
हा लाडाचा बोर्ड आहे,
हा?
जावायचा अपमान,
लाडाचा बोर्ड आहे.
लाडाचा फोड आहे.
हा
फोडू काय मग तुमच्या फोडाला एकदा?
अरे काय आहे?
पोर रडत आली, रडत घरापासून तुमच्या.
अहो मी रोज रडतोय.
लाज नाही वाटत तुम्हाला?
अहो मामा मी रोज रडतोय, तिथे लाज
ये
पण माझी
आली.
रोज रेडी तिची
पोरगी आक
आम्ही
मा पहिला रोज रेडी तिची.
आम्ही पाहिलं तिला
मी र मी रडतोय रोज रोज.
हा
ती आजच रडली, तुम्हाला एवढा हे वा- दुःख झालं.
हा.
माझे किती हाल लाविले ती ना.
काय केलं मी तुमच्या सोबत?
अहो मामी रोज भांडती हो ती, रोज भांडती रोज, काही काही कारण काढून. आज निघून आली डायरेक्ट.
रोज जेवायला बारा वाजता ना.
मग तुम्ही इथं का आले?
द्या का खोडी रे, द्या का खोडी, द्या का.
आम्हाला आमची पोरगी नांदवायला पाठवायची नाही, हे फायनल, संपला विषय.
पैकी नाही, काय नाही.
वळून येईन वळून.
कोणला?
तुला
हा तुम्ही घेऊ जाता पोर.
घेऊन जा, तुमचंच पोरग आहे. त्याला काय करायचं?
मला काय करता ओढून?
आमच्या का लोणचं घालायचं काय?
येडा काय आम्हाला काय
हो पण मामी चुकीचं या एवढ्या एवढ्या कारणावरून तुम्ही डायरेक्ट म्हणता पाठवायची नाही.
नाही नाही अजिबात नाही.
तुम्ही काय म्हटले? तुमची पोरगी मला आवडत नाही, संपला विषय. तुम्हाला आवडत नाही, आम्हाला आवडत नाही आमची.
संपला विषय.
अहो
नाही बा, मी शांततावर शांत आहे.
हा मग काय करशाल?
राग जर आला तर तोंड फोडेल मी तोंड
कोणाचे कोणाचे?
कोणाचे?
मा पोराचे.
हा मग फोड द्या घरी जाऊन.
दुसऱ्या घरी नेऊ, घरी नाही पोणार.
हो बाबा बोल ना बोलू नका, ते हानतेन तुम्हाला, शांत बसा.
हा
अरे चावाले तोंड फोडेल मी.
माझं मा
घरी घरी नेऊन फोडा.
हा
माझं फोडा पण त्यांना काही बोल नका लई.
त्या त्या बिल्लाच्या त्या बिल्लाच्या का?
हा मला हे बघा, मला बोला, त्यांना बोल नका, लई
हा
हा
पितर लोक आहे ते.
काय म्हणला?
ते काय करतो?
काय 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 काय
विचित्र म्हणजे आम्ही माणसं आहे, माणस.
अरे
ही
काय म्हणला?
अरे बाबा,
काय म्हणला?
ही पितर ही पितर.
हा?
विचित्र
हं?
काय म्हण-
आम्हाला विचित्र म्हणलं,
अयो अयो
काय म्हणला?
आम्हाला विचित्र म्हणलं.
काय म्हणला?
लवकर ये.
वर चढ, वर चढ.
वर सर मी नाही ये, तुम्ही येत. अयो
अरे मारू नका पोराला,
हा?
हा
अयो
पोराला मारू नका.
वर डाऊट होतो आम्हाला.
हाडूक मोडलं वा.
हाडूक पडलं नाही, हाडूक काढू की.
अयो
माझ्या मम्मी पप्पाला नाव ठेवतो तू.
हा?
नाही रे बाबा, चुकलं रे बाई माझं.
पाया पड
कोणाच्या
कोणाच्या?
आमच्या.
हा.
नको जावायचं आम्हाला पाप लागत.
नको नको,
नको
तो आहे पडू का बाई?
आहा.
नको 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 का पोरी नवऱ्याला पाया नाही पडलं.
नाही नाही नको. हा फक्त पोर पाठवायची नाही नांदवायला, संपला विषय.
तुमच्या तुम- तुमच्या घरी पड
हं.
आम्हाला नाही पाठवायची, आम्हाला नाही पाठवायची पोर.
घरी पडतो.
मला नाही यायचं आता
नाही
हे बघा ऐका, नवरा बायकोची भांडणं होत असते तर चल चल.
तुमच्यासोबत कधीच.
पोर घाबरं सुटली आमची. नाही नाही
नाही भेटणार.
अगं मला झोप नाही येणार रात्री, करमणार नाही, चल बर तू.
नाही नाही नाही.
नाही रात्री कर म्हणजे रात्री कर म्हणजे करमणुकीचा खेळ नाही काय माझी पोरगी?
ए, काय? हा बावला बावली काय?
अहो तसं नाही, आता गप्पा गोष्टी.
नाही नाही
मी काय तो लपडा असेल लपड ज्याच्यावालं.
हा कोणाचं?
माझं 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 कुठं लपड आहे?
बाहेर ना तुम्हाला माहित असेल तुमचं पोरग आहे.
हा?
येड लागलं का तुम्हाला?
हा बरोबर बोलले मामा तुम्ही.
बरोबर
हा बरोबर.
अहो
बापाने सांगितलं, बापाने तुला लफड आहे.
हा
मला वाटतं हिचा असल.
हिचं
माझं लफडं, हा, माझं
ए!
काय काय आणा परत एकदा.
लफडं.
चप्पल काढा, चप्पल काढा, चप्पल काढा,
अरे
नाही, नाही, चप्पल चप्पल घेऊन पळा तो, चप्पल घेऊन पळा.
हा चप्पल काढा, घ्या इकडे चप्पल दे.
हा?
काय काय म्हटलं तू?
हो हात
हा?
लफड आहे म्हटलं. हा
हात का टाक महापोर.
त्याच्यामुळे तू सारखं मारायला येते का?
आता नाही पाठवायची तिला आम्हाला, आता कशीच पाठवायची नाही लगे.
आणि का?
आणि आता आहे ना मी सुद्धा लय वैतागलेलो आहे, मला पण तुमची पोरगी नको. तुम्ही बळत जरी घरी आणली ना तरी मी करणार नाही.
नको, चल निघ निघ
ठीक आहे, महापुरेल दुसरा करेल.
हा मी मी दुसरं करीन,
आणि निघ
हा जाय
मला काय भेटणार नाही का?
जाय ना मग बघ,
तुला किती आहे?
उंड्याचा नवस होतो तांदूळ आहे तो.
हा हा तुला किती?
हा
जा जा.
मला पण दहा भेटेल, दहा.
हा भेटते ना, तू असणारच लफड.
हा हाय पोरीच लफड, जा निघ.
हा तुझ्याकडे बघू तुम्ही.
जा.
अयो.
हा, जा. बाजू तिकडं.
जा तुम्ही तुमच्या घरी निघा, पहिले निघायचं.
पाहुणे निघा.
काय चहा पाणी काय?
नाही काहीच नाही, काहीच नाही, चाय नाही, काहीच नाही.
अहो ल- अहो लय घरी माणसं भेटलो होतो आम्ही तुम्हाला,
बस पेले आतापर्यंत चहा.
जा जा.
हा भेटले भेटले.
खानदानी माणसं होतो आम्ही.
हा जबान कराटे खायचे,
आ खानदानी खानदान काढायला
हम्म?
कराटे खायचे
हम्म?
निघा पटकन,
पोऱ्यावाले.
आता हा?
हा
पटकन निघा.
माझच बा, चला बा चला बा.
माझं लेकरू जाऊ दे बाई,
जा दे. हे चल तिला घरात घे.
चल
चल तिला चहा पाणी कर, जेवण कर, चल.
टेन्शन न घेऊ, आपण दुसरा नवरा बघू.
जा आम्ही आहे ना.
हा
चालेल भाऊ दुसरा वर तेवढं काय
हा चाल. हा गुगल वर सर्च कर बरं एखादा.
हा.
हा पाहिलं.